येत आहे? चालू झाला वाटतं. आवाज येतोय का?
नोटिफिकेशन आला.
आला? आवाज येतोय का? आवाज येतोय का?
येतोय.
नमस्कार. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज पहिल्यांदाच तुमच्या समोर लाईव्ह येत आहे. त्याचं कारण आहे, कारण की काही वेळापूर्वीच मिळालेल्या माहितीनुसार वंचित बहुजन आघाडीचे राज्य कमिटीचं बैठक पार पाडलेले आहे आणि त्यामुळं तो विषय तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत पोहोचेल आणि बातमी समजेल असं. आवाज येत असेल तर आवाज येतोय म्हणून सांगा आपल्याला. आपण विषयाला सुरुवात करूया. विधानसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करणार वंचित बहुजन आघाडीच्या आत्मचिंतन बैठकीत निर्धार झालाय. मुंबई लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणी बैठक लोणावळा या ठिकाणी पार पाडली आहे. महाविकास आघाडीसोबत युतीनंतर झाल्याने 18व्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या विरोधात लढण्याची वेळ वंचित बहुजन आघाडीवर आली आहे. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागेल. माफ करा, या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागले. या पराभवाची कारणे आणि त्यावरील उपाय यावर बैठकीत सविस्तरपणे चर्चाही करण्यात आली आहे. संविधान वाचवण्यासाठी सामाजिक आणि राजकीय लढा जो वंचित बहुजन आघाडीने सुरू केला आहे आणि सुरू केला होता, तो मुद्दा काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी हायजॅक केला. त्यामुळे अनेक समुदायांनी मोठ्या प्रमाणात काँग्रेसला पाठिंबा दिला. आम्हीही भाजप आणि त्यांच्या धोरणाच्या विरोधात उभे आहोत हे सांगण्यात आम्ही कमी पडलो. आम्ही जनतेला हे सांगण्यास अयशस्वी झालो की जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीला मत दिले तर आम्ही भाजपाच्या विरोधात इतरांपेक्षा जास्त चांगले काम करू, कारण हा लढा आम्ही सुरू केला आहे आणि आम्ही कोणत्याही जानवेधारी नेतृत्वाला उत्तर देण्यासाठी बांधील नाही. त्यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष दमदार कामगिरी करेल असा निर्धार यावेळी म्हणजेच या बैठकीत करण्यात आला. पक्षाचे निष्ठावंत मतदार हे आजही पक्षासोबत आहेत, त्यासाठी पुन्हा संवाद साधण्यात येईल. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीचा विस्तार करू आणि आमची संघटनात्मक बांधणी हे मजबूत करू. पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा मतदान करणाऱ्या नवमतदारांशी संवाद साधण्यासाठी अभियान देखील राबवण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवाने खचून न जाता फुले शाहू आंबेडकरी राजकारण प्रस्थापित करण्यासाठी आणि वंचित बहुजन आघाडीच्या हाती सत्ता देण्यासाठी पुन्हा नव्याने नव्या ताकदीने मैदानात उतरू असा संकल्प यावेळी करण्यात आला आहे. हा जो बैठक लोणावळ्यामध्ये पार पाडलेला आहे आणि ह्या बैठकीला संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी उपस्थित होत्या. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीस प्रदेशचे अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्यासह संपूर्ण राज्य कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते. ही होती आजची महत्त्वाची वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातची बातमी. इथेच थांबूया. पुन्हा एकदा वेगळी बातमी घेऊन आपल्या सर्वांसमोर येऊ. तुर्तास सर्वांचा धन्यवाद.